एस टीतून आरक्षणासाठी बंजारा समाजाचा महाएल्गार मोर्चा नांदेड येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आज हजारो बंजारा समाजाचा महाएल्गार मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. पारंपरिक वेशभूषा, वाजंत्री यांच्या दाखल झालेल्या हजारो बंजारा बांधवांनी दिलेल्या जय सेवालालच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राज्य शासनाने आरक्षण दिले नाही तर हिवाळी अधिवेशनावर आणि मुंबई येथेही विशाल मोर्चा काढू असा इशारा मान्यवरांनी आपल्या मनोगतातून दिला आहे. जोपर्यंत राज्य सरकार हैदराबाद गॅझेटियरनुसार एस टी अनुसूचित जमाती प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही असा एल्गार ही या निमित्ताने पुकारण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर बी डी चव्हाण, आमदार तुषार राठोड, रोहिदास जाधव, ॲडव्होकेट रामराव नाईक, प्रकाश राठोड यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.